सोनी मराठी वाहिनी प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी नेहमीच नवनवीन कार्यक्रम घेऊन येत असते. नवीन मालिका, नवीन महा एपिसोड, मोठ्या प्रमाणावर साजरे केले जाणारे सण, हे सगळं सोनी मराठी वाहिनी नेहमीच प्रेक्षकांसाठी घेऊन येत असते. आता होळी आणि रंगपंचमी येणार आहेत, त्याची सर्वत्र धूम आहेच, पण होळी आणि रंगपंचमी यांचे निमित्त साधून सोनी मराठी देखील प्रेक्षकांसाठी विशेष असं काही घेऊन येणार आहे. सोनी मराठी वाहिनीवर रंगपंचमी महासंगम पहिल्यांदाच साजरा होणार आहे. महासंगम म्हणजे सोनी मराठीवरील सगळ्याच मालिकातील प्रेक्षकांना आवडणाऱ्या व्यक्तिरेखा आपल्याला एकत्र पाहायला मिळणार आहेत. सोनी मराठीवर पहिल्यांदाच एवढा मोठा महासंगम पाहायला मिळणार आहे. नेहमी निरनिराळ्या मालिकातून प्रेक्षकांचं मनोरंजन करणाऱ्या, प्रेक्षकांना आवडणाऱ्या या व्यक्तिरेखा रंगपंचमीसाठी एकत्र येऊन किती मजा करत आहेत हे पाहायला मिळणार आहेत. तर पहा या कलाकारांची ही खास झलक.
कळलं? ही सगळी मंडळी आज बघताय का, सगळे स्टार्स आज आलेले आहेत. कुठे आलेले आहेत? अबोल प्रीतीची अरे काय यार, सूर आहे का हा?
अजब सर घेणार त्यांचे.
हा अबोल प्रीतीची
अजब कहाणी.
इकडे सगळे आज स्टार्स आलेले आहेत सोनी मराठीचे आणि आम्ही शूट करतोय महासंगम. हा, गेले तीन दिवस शूटिंग चाललेलं आहे आणि बघताय तुम्ही केवढा ताम जाम आहे तो सगळा. बघा, जवळपास दोनशे लोक आहेत सेट वरती, कळलं का? आणि जबरदस्त तुम्हाला काहीतरी धमाका बघायला मिळणार आहे पंचवीस तारखेला, तर बघायला विसरू नका संध्याकाळी.
सात वाजता सोनी मराठीवर.
सात वाजल्यापासून सोनी मराठीवर.
कसा होता एक्सपिरियन्स?
क्या बात आहे,
कमाल कमाल एक्सपिरियन्स होता. ट्रीटमेंट धमाल धमाल सगळे आणि खूप दिवसानंतर आम्ही एकत्र भेटलो, मजा आली.
खूप भारी मज्जा आली. Thank you thank you.
Thank you.
काय धमाल केला, काय सांगा?
काय धमाल म्हणजे सरांना अ, खूप सहन करावं लागलं, <laughs> खूप सहन केलं त्यांनी.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे पॅकअप किती वाजता झालं? खरं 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 सांग,
कधी कधी
सर नाही, झालं झालं,
पॅकअप किती वाजता झालं?
वेळ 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 झाला आज आमचं लवकर झालंय.
आज झालं लवकर.
हे काल
हा झालं झालं सर.
वेळेत पण आलो सर, वेळेत झालो.
वेळेत पॅकअप झालं की नाही?
नाही मजा
वेळेत सीन झाले की नाही?
झाले. होय महाराजा,
तू काहीतरी बोलत होता.
नाही नाही म्हणजे त्यांना खूप सहन करावं लागलं आम्हा <laughs> सगळ्यांना.
नाही नाही, सगळ्यांबरोबर मजा आली. सगळी टीम खूप छान आहे, सगळी मुलं खूप छान आहेत आणि सगळे हे कलाकार आम्हाला मला सांभाळून घेतलं, आम्हाला सगळ्या आमच्या टीमला सांभाळून घेतलं, त्याच्यामुळे thank you so much.
वा, अरे बापरे,
thank you.
thank you thank you thank you thank you. झालं.
सगळ्यांनी एकमेकांना कॉर्डिनेट केलं, त्यामुळे हा एवढा भारी महासंगम होणार आहे आता. आणि तुम्हाला बघायला सुद्धा तेवढीच मजा येणार आहे, कारण एवढी ट्विस्ट आहे ह्यामध्ये, तर तुम्हाला नक्की बघायला आवडेल.
Rajveer कुठं आहे? हा राजवीर, राजवीर.
पंचवीस तारखेला संध्याकाळी सात वाजता आपल्या सोनी मराठी वाहिनीवर सोनी मराठीचा महासंगम.
ओ
काय सांगशील?
मी हेच सांगेन की आता ह्या सगळ्यांना दडपण आलं पाहिजे, कारण आम्ही इतकी चांगली खातिरदारी केली आहे त्यांची. आता पुढे चालून आम्ही त्यांच्या सेट्सवर जाणार आहेत आणि आम्ही कम्पेअर करणार आहोत.
अरे नक्की या. अरे आओ आओ जाने.
अरे बाते, अरे आओ ना
मीरा काय जल्दी आओ.
या प्लीज, मोस्ट welcome. खातिरदारी आम्ही सांगू त्यांना काय, सो प्लीज या.
ॲक्शन ॲक्शन नाही, खरंच खूप छान मजा आली आणि सगळी टीम तर त्यांची कमालच आहे आणि मुळात सगळे कलाकार आम्ही एकत्र आलो याची आम्हाला जास्त जास्त आनंद आहे याचा. सो परत असाच एक महासंगम आम्ही तुमच्या भेटीला घेऊन येणार आहोत, पण हा पंचवीस तारखेचा महा- महासंगम बघायला विसरू नका संध्याकाळी सात वाजता.
आत्ता समोर बघा.
Thank you.
खूप खूप धमाल केली आम्ही तीन दिवस. म्हणजे असं आम्हाला वाटतच नाही की आम्ही खूप शूटिंग केलं. आम्ही सगळे एकत्र धमाल केल्यामुळे तो सगळा थकवा निघून गेला. सो असे बरेच आम्ही आता होपफुली पुढे अ, बरेच असे महासंगम करत राहू आणि तुम्ही असं बघत राहा होळी स्पेशल.
बर.
तर एकूणच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.